Hello guys, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत कोथिंबीरची पुरी. कोथिंबीरची वडी ऐकली असेल, मी बनवणार आहे कोथिंबीरची पुरी. हे बघा, कोथिंबीरच्या पुरीसाठी काय काय लागणार आहे तर कोथिंबीर आहे, हिरवी मिरची, जिरं आणि दोन तीन पाकळ्या लसूण आहे. आपण आता याला मिक्सरमध्ये काढून घेऊया सर्वात पहिले, नंतर मी तुम्हाला दाखवते मिक्सरमधून वाटण काढल्याच्या नंतर. हे बघा, वाटण काढून झालेलं आहे. आता आपल्याला हे वाटण गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे, गहू आणि थोडंसं बेसन पीठ. चला मग दाखवते तुम्हाला. हे बघा, दोन वाटी मी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ओवा टाकल्याने थोडासा ओवा टाकल्याने पुरी अजूनच छान लागते खायला. छान प्रकारे मिक्स करून घेऊया आपण त्याला. हे बघा, पुरीचं पीठ मळून घेतलं आहे मी आता मस्तपैकी. आपण आता याला लाटायचं आहे आणि तळून घ्यायच्या. व्हिडिओ न स्किप करता बघा, म्हणजे समजेल की कसं मळलं वगैरे झालं आहे तर. आणि काही चुका होत असेल तर ते बी कमेंटमध्ये सांगा. चला आपण आता पोळी लाटून घेऊया आणि तळून घेऊया. चला तर मग पोळी लाटून घेऊया आपण आता. मी असेच सगळ्या पुढे लाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. पुरी लाटून झाली, आता आपल्याला तळून घ्यायची. हे बघा, तेल गरम करायला ठेवलं होतं मी, तेल छान प्रकारे मस्त गरम झालं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पुरी सोडायची आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फार एडिट नाही येत व्हिडिओ. हे बघा, मस्त तळते आहे पुरी, छान झाली आहे एकदम, चवीला पण छान लागते. आणि तुम्हाला दह्यासोबत खायची असेल तर दह्यासोबत पण बेस्ट लागते आणि केचपसोबत पण फार छान लागते. मुलं डब्याला पण घेऊन जातात, फार आवडीनं खातात त्या पुऱ्या, जास्त तिखट नाही आहे. हे बघा किती छान फुगली मस्तपैकी आहे का, छान झाली आहे ना. कमेंटमध्ये कळवा की कशा झाल्यात पुऱ्या, आणि आवडल्या असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, कोथिंबीरची पुरी आहे, मस्त आहे, छान आहे. बाय.